काय ऊन तपाय लागलंय यारवाडीत.
ऊन तापायला लागले, पण आता आहे ना काय झाले, यांचे बाकीचे ट्रॅक्टर सगळे हिस काढलेत. आता एवढे हिस काढलं ना का मग त्यांचं काम संपून जाईल.
हो.
तो सखाराम बी आलता बरं का, ते म्हणला माझे 10-12 ट्रॅक्टर घ्यायचे का मग हिस काढायला?
हा घ्यायचे घ्यायचे, आता कमीच नाही करायचं काम.
हा
कशामुळे हे एवढं झालं की लगेच अजून त्यांचे काय असतील तेवढं करू. आता ह्यांचे 12 म्हणलेत ना,
12 म्हणलेत, 12 ट्रॅक्टर यांच्यावर.
12 एवढं इसकटून टाकू. आज येळात एवढं खलासच करायचं.
हा, पण त्याचे घ्यायचं काम मग मला ती सांगा अगोदर.
नाही घेऊ ना, एवढं झालं तर बघू आता, लवकर झालं तर जाऊ.
जर मी काय हिस काढला आता तुला, तुझी बहिणीला तर विचारलं होतं ना रे काय पैशाचं काय म्हणली ती?
हा काय म्हणती कशाला पैसे द्यायचं आल्यावर गणगोत कोण देत असतात होय, सगळं तोंड लपीत येत.
मग तिला म्हणायचं ना एवढं वेळेस मदत करा आम्हाला, जरा अडचणीत येत आम्ही. हा
नाही देत पैसे. पैसे म्हणल्यावर कशाच तिचं सांगा ते 12 खपल खपल खिट्या.
नाही म्हणली की नाही. आता काय झालंय, हे पोरांचं आता शेवटचं वर्ष राहिले, एवढ्या वर्षाची एकदा फी भरली ना ती पोरग तरी नोकरी लागेल, नाही तर सध्या आता हे लोकांचे कष्ट करायची माझी कॅपॅसिटी नाही राहिली माहिती.
नाही नाही, आता माझ्या तर कमराने दमच धरीत नाही, मला काम उरकत नाही, काय नाही होत नाही, उगा रडत पडत मसाडी बनी करावं लागत. ते पोरग हाताखाली चांगलं आलं ना, कुठं 10-5 रुपये कमवून घेऊन की माझा ताण वाचल.
लागलं पाहिजे ना नोकरीला, लागलं तर मग सगळ्या गोष्टी होत्या, नाही लागल्यावर कसं व्हायचं. पण त्याचं एवढंच वर्ष राहिले आता.
आधी गप्पा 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 खर्च करावा लागतोय आधी शिक्षणाला, मग येते 10-5 रुपये.
करू का बाबा?
हा नाही नाही टाकीतो आम्ही, तुम्ही कमून आलेत?
मी करतो ना. ते आता
अयो
ए आई, तू परीक्षा फी कधी भरतीये ग?
बघा आता आले का तोंडा रडके घेऊन लेकर.
परीक्षा चालू झाल्यात ना, ते सर लोक फी मागू राहिले सर लोक.
आणि आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी भरली.
आणि ते सर म्हणले की फी नाही भरली तर मग पेपरला नाही बसून देणार.
गप्प रडू नको गप्प.
आणि आता तो तर एवढंच वर्ष राहिलं,
हा शेवटचं आहे. मी त्यांना म्हणलं देतो, ते म्हणले तसं जमणार नाही, पहिली फी भरा मग पेपरला बस. मला 6,000 रुपये मागितले सरांनी.
मला 5 मागितले.
मग आता एवढं झाल्यावर मागतात का मग त्या मालकाला?
आता ते आलं ते येईन, आल्यावर मागवत त्याला पैसे, काय आहे, काय नाही कळन बा.
काय करताय?
काय नाही कधीच काढतोय.
हा का?
तू फी भरली का?
हा भरले ना कालच 6,000 रुपये.
कसं काय तुझ्या पप्पानी?
काय करायचं, शाळा शिकावं का सोडावं हेच समजत नाही. तात्यांना एवढं ना मजबुरी आहे ना, काय सांगू. 2 शेळ्या होत्या, त्यातली एक शेळी विकली.
बाई.
काय करायचं?
आमच्याकडे तर ती बी नाही बाबा, शेळी नाही काही नाही.
आता तुझ्या बापाकडे शेळ्या होत्या म्हणून इकल्या, आमच्याकडे काहीच नाही ना इकायला.
आणि तो एकटीच होत, इथं दोघांची फी भरायची. तू कालच्याला आहे ना, काल आम्ही उन्हात आणत 10 ट्रॅक्टर वीस काढले आणि हे 2 ट्रॅक्टर वीस काढले तर किती यायचे बेद आहे 20 साधारण लय तर लय 2200 2400 रुपये येते.
आमचे गरिबीच आहे ना तसे, आमचे लोक कामाला जाते ते करते ते, पण काय करायचं, घरात होती एक शेळी विकली मग.
बघा आता हिनी पण फी भरली, आता आमचं काय कसं होणार? पण ते सर लोक बोलतात आणि त्याच्यात ना परवा लास्ट डेट आहे.
तू अक्षय बोलला होता त्या संग आम्ही
मी म्हणलो होतो ते सर ऐकतच नाही, ते नाही पेपरला परीक्षा फी भरा.
रडू नको तू, करू काहीतरी.
गप गप तोंड नको तितकं वाकड तिकडं करू, गप
काय आता लगेच लगेच कुठून काय कुठून पैसे आणायचे आता?
अगं मानसी समजून घे ना जरा, तुझे आई वडील काम करतात ना, काय तर करतील ना.
गप.
तात्या बघा ना, भरा ना त्यांची फी.
अगं एवढं जीवाला आलं तर 10 रुपयाची 5 रुपयाची गोळी नाही घेतली, मरणाचा अचानक खोकला आणि हे येतोय मला. हे वज उचलू उचलू मला धापीचा ताण होतोय.
तात्या ती लय हुशार आहे शाळेमध्ये, बघा ना, भरा ना फी.
हा ना, आता याच एवढंच वर्ष राहिले, तिचं बी काय लय गोंधळ झाला आता फीस मला.
मग आपल्या फी साठी मग शाळेत जायचं त्यांचं राहून.
अरे कालच्याला 600 रुपये होते ते शेजाऱ्याला मी म्हणलं दाणे घेऊन येऊ.
मी एक काम करतो, देतो शाळा सोडून, जाऊ दे, मी लागतो कामाला.
लयच अवघड झालंय बरं. ए बाबा तसं करू नको.
नको आता एवढ्या वर्षात तू नोकरीला लागशील, आम्ही काय आयुष्यभर हीच करायचं का? जे आम्ही केलं तीच तुला करायचं का?
नाही परिस्थिती आपल्याला, मग जाऊ दे, मग शिकून बी काय उपयोग आहे मग.
आता हे कळ
अरे तू असं नको ना करू, तुझ्या जीवावर तू करशील म्हणून तर हे काम करतात ना, काय नाही काय ऍडजस्ट करतील ना, तू कुठं नोकरीला लागशील असं त्यांचं म्हणणं आहे.
एवढे वर्ष गेले ना, आता एका वर्षाने काय लय आपल्याला काय होईल?
एवढे 12 महिने भराभरा निघून जाते ना, एखाद्या सावकाराकडून 10-5 रुपये आणायला लावते बापाला, ताण करून घेऊ नको.
आई 10-5 रुपये नाही ग, 11,000 रुपये लागते ते एकूण दोघांचे मिळून.
नाही हा
आपल्यासारख्या मजुराला कोण सावकार पैसे देईल? आप
देत नाही कुठं कुणी पैसे आपल्याला. आता रोजच लोकांच्या रानामध्ये राबायचंय तर कोण पैसे देणार आहे आपल्याला आता? मी मग माझी येडी माया व कुणी दिलं तर वाटतंय तेवढी पोराची फी निघून जाईल.
जाऊ दे, तुम्ही दादाचीच फी भरा, मग मी नाही शिकत बाबा.
नाही तसंच नाही करायचं. तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं घरी जा, आम्ही करतो काहीतरी. हम्म?
आता तू काम करायचं म्हणतोस, तुला साळात पोराय संग हिंडायचंय बसायचंय आणि हे अंगाला शेण लागलं तर आम्ही मरू दे. हे बिगर चपलाचं पाय पोळायला लागलेत मरणाचे. जा तुम्ही घरी, ऊन लागायला लागले लय.
जा, आलो आम्ही.
हा जा, येतो आम्ही.
हम्म?
बघा तात्या त्यांच्या फीच बघा, कसं आहे शेवटचं वर्ष आहे ना.
जा तू बी मग. हा नाही भरतो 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 भरतो. नाही करतो काहीतरी, काही काय.
येऊ का काकू? हो.
हा काही केलं ना तुला सांगतो, पोरांची फी भरावं लागेल, कारण की त्याच एवढ्या वर्षावर आले. जर एवढ्या वर्षाची फी नाही भरली तर एवढ्या वर्ष शिक्षण करून वायाला जाईल, माहिती का तुला?
आता त्या संगती पुरीच भरली, आता ह्या दोन पोरायचंच मला आता वाटायला होतेत का नाही जुळवा जुळवा पैशाची.
आता हे आलं नाही याच्याकडून बघू काय होतंय ते. तो जे 10-12 ट्रॅक्टरवाला आहे का त्याला म्हणून बशी नाही ते ती ये ना आता या चक्रीला येतच असतो तो.
तात्या बी दिसाना तर कुणीकडून येतील म्हणून.
पण मग नंतर काय करू, त्याचे 10-12 ट्रॅक्टर त्याला म्हणून बाबा ऍडव्हान्स दे बाबा आम्हाला काहीतरी, तेवढंच कवाय ना पोरांचं फी तरी भरून निघा.
हा हा हो हा.
चल घे.
ए यार, काय गप्पा लावल्या तुम्ही? काम करा ना जरा.
झालं तात्या, आता काय तुमचं एक तर ट्रॅक्टर राहिला.
हा, बरं झालं तात्या आला तुम्ही.
आता एक ट्रॅक्टर करता काय? एक ट्रॅक्टर आता हिसकडून जात होतो आम्ही.
झालं आता.
हा,
हा, ते ट्रॅक्टर हिसकाडून घेतो.
पटापटा उरकून घ्या, दिवसभरात झालं पाहिजे बरं का. हे खालच्या तुकड्यात केलं का ते?
झाले 12चे 12 ट्रॅक्टर तुमचे होऊन.
12चे 12 कस काय?
मग
8 ट्रॅक्टर होते आणि 12 कुठून आले?
अहो तात्या 12 ट्रॅक्टर येत राव.
12 ट्रॅक्टर नाही, 8 ट्रॅक्टर आहेत. खालच्या तुकड्यात 4 ट्रॅक्टर टाकलेत आणि ह्या तुकड्यात 4 टाकलेत. अरे काय तुमचं दिमाग काय आहे? हे होतं काय रे?
अहो, तात्या 12 ट्रॅक्टर येत राव, 12.
हा, 12 नाही, 8 आहेत, 8.
आता ते ट्रॅक्टरवाला बी म्हणला राव 12 ट्रॅक्टर, ते म्हणला 12 ट्रॅक्टर येतो म्हणून.
ट्रॅक्टरवाल्याला विचारायचं का? असं होऊ शकत नाही. 8 ट्रॅक्टर आहेत, 8.
अहो 12 होते की.
नाही, 8 म्हणतोय ना मी, 8च आहेत. आता मी टाकलेत ना, तुम्हाला फक्त हवर करायला सांगितलंय. उरका उरका लवकर पटापटा, दिवस चाललाय फार.
वर किती नाही राव तात्या, पण ऐका ना, ते 12 ट्रॅक्टर येत राव. असे 4 ट्रॅक्टर तुम्ही जर काय आम्ही गरिबांनी काय करायचं सांगा ना राव.
अरे ना ना नाही, मी सांगतोय ना, 8च ट्रॅक्टर होते. खालच्या तुकड्यात 4 टाकले तर ह्या तुकड्यात 4 टाकलेले आहेत.
उन्हात तानाचे कष्ट केलेत राव तात्या, असं नाही कर तुमसारख्या माणसाने गोरगरीबाला नाही असं त्रास दिला पाहिजे राव.
तात्या पायाला पायतन सुद्धा नाही हा बघा बिगर.
माहिती मला, पण जे आहे तेच सांगू राहिलो ना. ट्रॅक्टर मीच टाकलेले आहेत आणि नसन तर संध्याकाळी घरी गेल्यावर त्या ट्रॅक्टरवाल्याला विचार. 8 ट्रॅक्टरच्या पुढं एकही ट्रॅक्टर जास्त नाही.
बरं जाऊ दे आता, काय असेल ते जाऊ दे, आमची काय असेल.
हा, ते करून घ्या पटापटा काम.
बरं ऐका ना, आता एकच ट्रॅक्टर आलाय, आम्हाला थोडे पैशाची गरज आहे राव, पोरा शाळेची फी भरायची राव.
अरे तुम्हाला काय याडबीड लागलं काय रे? काम केलं की लगेच पैसे.
अहो पोरगी रडत आलती आताच, तुमच्या पुढंच गेली.
तुम्हाला माहिती आहे ना माझा रूल काय आहे? काम केल्याच्या नंतर 4 दिवसांनी मी पैसे देतो, लगेच लगेच देत नाही.
आपण पोर पण तुमचं काम कंप्लीट झालं, पोराची फी भरायची राव, थोडं काहीतरी सहकार्य करा.
पहिलेच सांगितलं होतं ना मी. ते फी असू नाही तर काय असू, 4 दिवसांनी पैसे भेटते. वाटलं तर आहे ना थोड्या वेळाने हे झाल्याच नंतर माझ्याकडे ये, तुला वाटलं तर मी 4 ट्रॅक्टरचे पैसे देतो. समजलं?
8च्या बी द्या ना.
नाही, पूर्ण नाही होणार, 4 दिवसांनी पूर्ण देईन, नाही तर मग सगळेच. जमतंय का?
द्या राव, पाया पडत राव, पोराची फी भरायची राव, एवढे कष्ट करून आमचं काय उपयोग आहे राव.
अरे नाही नाही अरे बाबा बरोबर आहे, पण मला पण पैसे बघावे लागतील ना. काय मी काय पैशाचं झाड लावलं काय? पैसे लगेच असं झाड हलवलं आणि पैसे पडले.
तुमसारख्या मोठ्या माणसाला एवढं काय लय, आता काय ही लय विशेष आहे राव.
अरे बाबा ठीक आहे, पटतंय मला तुझं, पण माझ्याकडे पण पाहिजे ना.
आता तुमच्यासारख्या पैशावाल्या माणसाने असं बोलल्यावर आमच्यासारख्या गरीबाचं कसं व्हायचं बरं?
नाही असं नाही, मी काय म्हणतोय तुम्हाला 8 ट्रॅक्टरचे पैसे देणार मी, नाही असं नाही, पण 4 दिवसांनी देणार. हा, जर निम्मे पैसे लागत असतील तर थोड्या वेळाने देतो मी, मी काय नाही म्हणत नाही.
कस
नेहमी नाही ना, 12,000 रुपये लागायले तर दोन्ही लेकर,
12,000, अरे तुमचे 8 ट्रॅक्टरचे पैसे किती होऊ राहिले मग?
आमची झाले 1600 रुपये, पण आम्हाला
दोन्ही लेकराची फी भरायची आहे.
नाही, मी काय म्हणतोय, काम करा लवकर, तुम्हाला मी ना 800 रुपये देतो. माझ्याकडे काही 1600 नाही.
आणि तुम्हाला खोटं वाटत असेल हे बघ पैसे किती, तुम्हाला वाटत असेल तात्या लय पैसेवाला आहे, लय पैसेवाला आहे, पैसेवाला नाही, माणसाकडे पण पैसे लागत आहेत, समजलं?
घ्यायचे एवढे.
हाय तेवढे तरी द्या.
हा 800 रुपये देतो मी.
आणि आज कुणाचं काम असलं तर सांगा, आम्ही रातचं सकाळी कवा बी जाऊन करू.
काम लय आहेत आपल्याकडे, काम लय आहेत. आता ती काय ती वरच्या तुकड्यामध्ये तिकडे पण काम आहे, पण तुम्ही जर पैशाला जर धरून बसता तर तुम्हाला मी परत लावीन का कामाला? काम करायच्या अगोदर तुम्ही लगेच पैसे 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 पैसे, अरे असं चालतंय का? काम करा ना
अहो अडचण आहे म्हणून मागत होतो राव, अडचण नसल्यावर कोण काय मागणार.
पोरी संग जे सोबती येते तिची फी भरली आणि ह्या लेकराची भरली नाही.
सगळ्याच. आता मला पण माझ्या पण पोराचं फी भरायची मला पण, पण मी म्हणतोय का तुम्हाला कधी टायमिंगला तुम्हाला पैसे देतोय ना मी, का नाही देत?
बरं थोडं जास्त देतात का? वाढवून द्या ना त्याच्यात, आम्ही काम करून फेडतो.
नाही, अजिबात नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 बघ
तात्या तुमच्या पाया पडते हो.
घेऊ एवढे, मग बाकीचे बघू नंतर.
घ्या घ्या. हा. अहो तात्या ते एवढे बी घ्या ना.
धर 800 रुपये दिले आणि फटाफटा लवकरात लवकर काम झालं पाहिजे बरं का, टाइमपास नाही जमणार मला.
बर चल घेऊ उरकून.
हा लवकरात लवकर उरकून घ्या आणि चांगलं जरा मग हे करा, पसरा जरा, असे ढिगुरीचे ढिगुरे नका टाकू.
हो. नाही.
जा तुम्ही करता त्या.
हा हा उरका लवकर,
हा जा तुम्ही जा.
करशील ना सगळं व्यवस्थित?
हो सगळं देतो करून व्यवस्थित.
चालन चालन, 2-4 दिवसांनी करतो तुझं काम, नको टेन्शन घेऊ. हो.
चालतंय चालतंय. गरिबाचे कष्ट घेऊन चांगल्या मोतीने मरते काही. 12 ट्रॅक्टर हेच काढले, तिथे 4 ट्रॅक्टरचे पैसे देतोय
काय करावं, हे काय होतं, गरीबावर अन्याय अत्याचार होतोय हे सगळ्या जगाला दिसत नाही, पैशावाल्याला दिसत नाही, फक्त तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्य लोकांनाच कळतंय.
आपण. 12 ट्रॅक्टर हेच काढले, 4 ट्रॅक्टरचे पैसे देतोय तो. काय जायचं त्याला त्याच्या आईला कष्ट करून जर रुपया मिळाला तर काय करायचं पुढे, काय पेपर.
नाही चांगलं, जाऊ द्या, नका ताण करून घेऊ तुम्ही.
अरे शाळेत पोरांची फी कशी भरायची आता?
फीला तरी काय करतात आता, पैसे ह्यांनी द्यायचे तेवढे दिले तर बाकी इकडून तिकडून नाही झाले तर मी काय करते,
ते काय करायचं नाही विषय काही, पण प्रॉब्लेम असा आहे का मला आता हे चल घे काढून, चल जाऊ दे.
एवढं घेऊ पांग,
लय कुठं फेडणार आहेत हे लोक पाप, मला हेच कळणार नाही की गोरगरिबाचे कष्ट खाऊ काय त्यांना.
चांगलं पांगवा म्हणून सांगून गेले तर
बरं एक काम करायचं का, एक काम करू, आज बरे ना पोरांकडे चल, त्याच्या आजचे दिवस मुदत आहे त्यांच्या, हा त्यांच्या फीचं बघू, त्यांच्या फीचं बघून मग बाकीचं बघू काय करायचं.
काय काय राहू द्या, पैसे बी दिले नाही त्यांनी लय मोठे. चला दही ठेवून कुठं तात्याने नगरी एवढे पैसे दिले त्याचे सगळं करायचे. चला घरी जाऊन काहीतरी बघू.
फी तर भरावं लागल लेकरायची.
दादा अजून आई बाबा पण नाही आले रे, कधी फी भरायची आपण?
हम्म. तू रडते का? तू येडी का ग? येते ते भरते ना आता.
आले तसं नाही, सगळ्यांनी भरले, अरे आपणच नाही भरले.
आपण आता नाही तर आपल्याकडे पैसे, ते करू राहिलेत ना काहीतरी. तू एवढा हट्ट नाही करायचा, ते बघते ना, त्यांच्या मनाला कसं वाटत असेल.
बरोबर आहे तुझं, पण नाही करे शिकायचं म्हणलं फी भरावंच लागल ना पुढे जाऊन.
तेवढं आहे बरं का. मी बी काम करून करायला पाहिजे, पण ते तसं करून देत नाही. ते म्हणतात नाही तू शिक.
मी काय म्हणते दादा, तसं तुझं एवढंच वर्ष राहिलंय ना, मी काय म्हणते मग मी नाही शिकत ना, मग तू शिक ना.
फीच बघता. बस येडी का तू? बी शिकायचं मी बी शिकून, त्यांचं काय स्वप्न आहे आपण शिकून मोठं व्हावं म्हणून.
बरोबर आहे, पण फी भरायला पैसेच नाहीये.
फक्त राहायला मग तेच ना, फीचा प्रश्न आहे ना, ते करते ना काहीतरी.
मी असं करू का, मी पुढच्या वर्षी परत ऍडमिशन घेते.
नाही तसं नाही करायचं, तसं नाही करायचं, नाही ते भरते फी, तू नको काळजी करू, येते ते.
कधी भरणार?
ते म्हणलेत ना आम्ही बघतो म्हणून, तू का मग टेन्शन घेते? आई बाबा असताना रड नको, शांत बस, रडायचं नाही. तू आज तुला असं रडताना पाहिलं त्यांना कसं वाटेल?
बरोबर.
रड नको, डोळे पुस, हे पुसून रडत नाही बसायचं. भरू फी, फी भरायला काही एवढं लागते का? आता नाही तर आपल्याकडे जाऊ दे, बघू येतो. आले का बस, रड नको.
का बसला तर?
बसला असत काय आलं?
त्याचा जाळ झाला त्याचा तिकडे.
बाबा आई
पैसे पैसे दिले?
अरे कायचे 12 ट्रॅक्टर
पैसे आणले?
कशाचे उन्हात तानात इतकं
हिसकाडले आणि ते 4 ट्रॅक्टरचे पैसे देतोय. ते म्हणतो 8 ट्रॅक्टर 12 ट्रॅक्टर नव्हते, 4 ट्रॅक्टर होते.
मरणाचं काम केलंय, पायाला फोड आले तर
12 होते ना ट्रॅक्टर.
बिगर चपलाच.
ते 8 ट्रॅक्टर म्हणतोय आणि त्यात बी 4 ट्रॅक्टरचे पैसे दिले तिने.
आता
मग आता आमची परीक्षा फी नाही भरायची का?
नाही नाही तसं म्हणू नका. कुठून बी काय बी करायला लावते बापाला, पण तुमच्या दोघाची फी भरायला लावते. आजकाल शिक्षणाशिवाय महत्व नाही. आम्ही अडाणी गोळे राहिलो तर आम्हाला कुठं इज्जत बी नको, मान बी नको, सन्मान बी नको. कुत्र्यावाने राब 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 रोज एका माणसाच्या रानात राबावं लागत आहे.
त्याला म्हणायचं ना मला उसने दे म्हणा, नाही तर उधारीवर पैसे दे. तुला गांड्यात तसं देतच नाही तू, कामाचे बी पैसे देत नाही. तुमचे मागच्या वेळेस बी बुडवले होते त्यांनी अशी.
अरे
भाषण ठोकल्यासारखं बोलतो बाबा तिथं आला की तात्या नुसतं. 12 ट्रॅक्टर आता बापाने सांगितले तर मोजून कामापुढं मी नाही ध्यान दिलं.
बरं आता नाही म्हणलं काय, त्याला काय करणार आहे आपण, दुसरा काय पर्याय त्याला? गरीबाचे पैसे खाऊन काय लय मोठा होईन का ते? दुसऱ्याच्या टाळूवरची लोणी खाणार आहे ती. अरे आमचे पैसे बुडून तुम्ही शेतकरी नाही भिकारी होता. एका एका घामेला आणि एका एका घामेला असं घाम गाळलाय आणि 12 ट्रॅक्टरच्या ऐवजी 4 ट्रॅक्टरचे पैसे देतो. तुम्हाला किती वेळ, 3-4 घंटे आहे का फी कसं काय?
अरे पाणी प्यायला बसलो नाही तितकं काम केले तर.
2 तासाच्या आत भरायचे सांगितले, नाही तर मग ते म्हणले मग हे सगळं सर्वर क्लोज होऊन जाईल, मग तुमची फी नाही घेणार म्हणे आम्ही.
मास्तर म्हणले.
मग एवढं वर्ष पाण्यात गेलं मग.
हा.
तुम्ही काय करा, बसू नका आता. हे ना हे बघा, तात्या देत नाही काय नाही काय नाही, ही पोत काढून देते.
अरे काय तू येडी काय?
नग
कशाला?
ए
नाही हा
नको नको आई,
आई नको ग.
नग, हे लेकरापेक्षा काय लय मोठं नाही गेलं. हे सोनाराला देऊन टाका तिकडं, नाही तर एखाद्या सावकाराकडे ठेवून द्या आणि पैसे घेऊन या आणि दोन्ही पोराची फी भरा. त्या पोरीची फी भरली या, लेकराला कमीपणा वाटतोय शाळात गेल्यावर. मरणाची महागाई वाढली कशाला बी. गप नको, रडू नको माय, गप गप रडू नको.
आई तू आमच्यासाठी फार गळ्यातलं घाण ठेवायला निघाली.
दे तिकडं बापाकडे.
नको जाऊ दे, काय करत नाही, नको फी बी नाही भरायची, आम्हाला नाही शिकायचं काही, जाऊ दे नको.
कधी पोटाला पोटभर खाल्लं नाही, पोटाला चिमटा घेऊ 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 पैसा ठेवते लेकराच्या शिक्षणाला. नग लेकर माणसात हिंडायचे, कपडे लागते, चपला लागते.
आई तू नको रडू, मी काम कर, मी आई बाबा मी तुमच्या सोबत काम करते ना शेतात. तू गळ्यातलं नको गहाण ठेवू.
नको दे तिकडं बापाकडे.
आपण दादाची फी भरून आपण तिघांनी काम करू.
नाही नको, माझी बी नको, नको आई, मला नाही शिकायचं बाबा, नाही नको.
दादा असं नाही रे, तुझं एकच वर्ष राहिलंय ना दादा.
जाऊ दे, मी बी काम करतो, तुम्हाला हातभर लावतो, जाऊ दे.
बाबा तुम्ही नको टेन्शन घेऊ बाबा.
अरे सोनं सोनं आज ना उद्या सोनं करू की, पण हे आजची घडी गेल्यावर शिक्षणाची उद्या येईल का पुन्हा? आ दे हे बापाकड धरा,
नको ग आई, राहू दे ना ग, तुझं सौभाग्याचं लेण आहे ते.
असू दे, दे. तुम्ही लेकरच मला भाग्याचे आहेत, माझे सौभाग्य तुम्ही दोघच आहेत. सोन्याचं काय करायचंय?
बाबा तुम्ही टेन्शन नका घेऊ.
तेल आणलं तर मीठ नाही, मीठ आणले तर चटणी नाही. असे दिवस घरात काढते आणि काम केले तर पैशाला पैसा बी सगळा भरपूर कामावाले देत नाही. तर कुठे कर्मा चालला तर तुझ्या बी पुढं म्हणल्यासारखं.
नको रडू
गप रडू नको, गप ए गप पोरा रडू नको. तुम्ही रडायला लागला घाम बसला माझ्या.
बाबा, बाबा तुम्ही नको रडू ना बाबा, होईल ना सगळं नीट बाबा, आम्ही शिकलो ना बाबा, होईल सगळं नीट.
महिना काम केले तर राबले, बिगर चपलाचे हिंडले बाय सगळे.
नको रडू.
तेव्हा 12 ट्रॅक्टर वाहिले तर पोटाला भाकर खाल्ले नाही पोटभर त्या दिवशी मी कालच.
जाऊ दे, नका रडू, जाऊ दे, आपल्या वेळ आहे, जाऊ दे. आता हे काय करतो, ही मुडी तुम्ही तुमच्या दोघांची फी भरू, बघू नंतर आपण आता काही करू नंतर.
हो
हं? तुम्हाला एक तासाच्या आत मग तुम्ही चला पुढं, मी तिथं कॉलेजवर पैसे घेऊन येतो. कपडे हा कपडे घालतो मी 2 मिनिटात.
तुम्ही जा उठा, मी इथंच बसते. हा जा.
ही मोडितो, मोडण्यापेक्षा घाण टाकून पैसे नाही येणार ते.
तुम्हाला जे काय बरं वाटेल ना, ज्याच्यातून 2 रुपये वाढून येते ते काम करून टाका. त्याच काय करायचंय? आज घराला सुख नको, लेकराला सुख नको, सोन्याच्या काय सावलीला बसायचंय होय?
काय नशिबाला आलंय, काय देवाने हाल मांडलेत माझे. असं काय पाप केलंय आम्ही? अंगाला कपडा मिळाना ना खायला भाकर मिळाना. कधी उपाशी तर कधी अर्ध्या पोटी राहावं लागत. या सोन्यासारखे मुलं आहेत पण त्यांना काहीच मिळाना गेलंय. एवढंच वर्ष राहिलंय माझ्या वाघाचं आता. मग कुठंतरी माझे दिवस बदलतील आता. बसा सुखाचा घास खाऊन.
नको रडू ग आई, आपण सगळे मिळून कष्ट करू. नको.
घेऊ का आवरून?
आवरा तुम्ही.
चल दिदे.
आई तू रडू नको हा.
नाही.
येताना तासाभरात.
जमाय, तुझं अंग लय गरम लागायला लागलंय, जा.
हा?
ताप करून घेऊ नको.
बाबा काळजी करू नका. आई बाप.